नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय बागायतदार, रामकृष्ण हरी. सुरेश ढोणे बागायतदार यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या अगोदर छाटणीचे व्हिडिओ टाकले, सर्वच प्रकारचे आपण नियमित व्हिडिओ टाकतो. आता आपण पेरूसाठी आपण फोम आणि अँटीबॅग हे आपण आज लागवड लावणं सुरू केलेले आहे. आज जवळपास आपल्या जे पेरूचे झाडाची छाटणी आहे, ही छाटणी होऊन छाटणी दिल्यानंतर जे आपण पाणी दिलं, कारण छाटणी दिल्यानंतर जे आपण पाणी देतो त्या पाण्यापासून धरायचं असतं. तर जवळपास आता एक 4 महिने होऊन एक 7-8 दिवस वरती झाले. आपल्याला एक काही कारणास्तव 4 या पावसामुळं एक 7-8 दिवस आपला फोम लागवड या ठिकाणी लेट झाली. परंतु आता आपण ही लागवड आज आमचे जे मोठे बंधू आहेत, जे माझ्या प्लॉटला लागूनच शेजारी आहे आणि या प्लॉटचं जे सगळं नियोजन जे असते हे माझ्याकडेच असते. आमचे भाऊ बुलढाणा या ठिकाणी व्यवसाय करतात, त्यामुळं त्यांचं सगळं बागायतीचं नियोजन आपल्याकडेच असते, माझ्याकडेच असते. तर आता या फोमची लागवड, फोम लावताना कसा लावायचा, तर हे मी आपल्याला प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवतो. आता हे फोमला आपण अगोदर रब्बर लावून घेतलेलं आपण पाहू शकता. हे एक झिरो झिरो साईजचे रब्बर आहे. आणि आता आपल्याला फोम कशा कोण्या पेरूला फोम लावायचा, तर आता ही फांदी आहे. साधारणतः एका फांदीला आपल्याला फळं कितीही असले, 4 फळं असो 5 असो, आपल्याला प्रत्येक फांदीला 2 फळाच्या वरती फळं ठेवायची नाही. तर या अशा पद्धतीनं आपल्याला आता हा फोम आपण या ठिकाणी लावतोय. असा फोम लावल्यानंतर हे आपण पाहू शकतो, थोडी साईज मोठी झाल्यामुळं काही हे असा फोम लावला आणि याच्यावरती जी अँटी बॅग आहे ही ही या पद्धतीची ही बॅग आहे आणि ही बॅग आपल्याला फोमच्या वरतून अशा पद्धतीनं लावायची आहे आणि तिला जी गाठ आहे जवळ धर, हे अशा पद्धतीनं आपल्याला एकच गाठ बांधायची आहे. हे अशा पद्धतीनं आपण याला हे लावलेले. आता याच्यामध्ये या फोमचा फायदा असा आहे की आजपर्यंत आपण याला एक 2-3 फवारण्या दिलेल्या आहे, पण या पेरूचं जे साईजवरचं हे आपण ज्याला कातडं म्हणतो ते कडक असल्यामुळं जे आपण फवारण्या केलेल्या आहे त्याचा कोणताच म्हणजे आपल्या आरोग्यासाठी दुष्परिणाम होणार नाही, कारण आतमध्ये औषधाचा त्याचा काही साईड इफेक्ट होत नाही. आणि आता आपण फोम लावली, हे फोम लावल्यामुळं आणि ही पन्नी लावल्यामुळं याच्यावर आपल्याला धुई पडो किंवा मच्छर कीटक काहीही कोणत्याही प्रकारची आळी कुठलाच प्रादुर्भाव होणार नाही. आणि याच्यावरती आपलं जे पेस्टिसाईज असतं की ते विषारी असं घातक काही त्या पेरूला मिळणार नाही. त्याच्यामुळं जे आज सगळं ट्रेड चालू आहे किंवा एक नॅचरल फूड आपल्याला एक सेंद्रिय पद्धतीचं ऑर्गॅनिक जे खायला मिळायला पाहिजेत ते हे खऱ्या अर्थानं हे ऑर्गॅनिक म्हणायला हरकत नाही.
याच्यापासून दुसरा फायदा असा की आपण याला पन्नी लावल्यामुळं धुई कोणताही रोग याच्यावर येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळी याला फोममुळं याची जी साईज आहे, ही जो पेरूची साईज एकदम गोल येणार आणि गोल येऊन त्याच्यावर जी चकाकी असणार, एकदम क्वालिटीचं फळ मिळणार. आणि हे जे स्पंज असते ह्याच्यामुळं आपल्याला ज्यावेळेस माल ट्रान्सपोर्ट करायचा, कारण आता आता हा जो माल आहे, आपण जर आपल्याला जास्त प्रमाणामध्ये, मी आत्ताच मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्याला जर कमीत कमी, कारण एक्सपोर्ट माल करण्यासाठी आपल्याला 30 टनाचं जे कंटेनर असते, जे जहाजानं आपण विदेशात पाठवतो, तर ते 30 टनाचं कंटेनर असते. म्हणजे आपल्याला एका दिवशी 30 टन माल हा निघाला पाहिजे. या हिशोबानं जवळपास आपल्याला कमीत कमी 100 एकर लागवड लागेल. तर आमच्या सारशिव गावाची त्या दिशेनं वाटचाल चालू आहे. आता जवळपास यावर्षी आमचं 60-70 एकराचं टार्गेट पूर्ण होत आहे आणि येत्या वर्षामध्ये 100 एकराचं टार्गेट पूर्ण झाल्यानंतर आपण विदेशातसुद्धा माल पाठवणार आहे. याचा फायदा असा आहे की ह्या असल्यामुळं, फोम असल्यामुळं त्या फळाला कितीही लांब आपण ते ट्रान्सपोर्ट माल नेला तर तो एकमेकाला घासत नाही. त्यामुळं दुसरा हा एक याचा महत्त्वाचा फायदा आहे. आणि ह्या फळाची जी किपिंग क्वालिटी, टिकवण क्षमता आहे, तर ही फळ तोडल्यापासून जवळपास 8 दिवसापर्यंत हे फळ टिकतं. त्यामुळं हे फळ आपल्याला एक्सपोर्टसाठी एकदम चांगलं आहे. आणि याची जी आज सगळं जागतिक लेवलवर सुद्धा या फळाला फार मागणी आहे. आणि खरोखर तुम्ही आम्ही एक नशिबान आहोत की तुम्ही आम्ही भारत देशामध्ये जन्माला आलो. कारण आपल्या भारताचं जे एक वैशिष्ट्य आहे, भारतातल्या जमिनीतला जो आता ज्यांना जे कोणी आपण व्हिडिओ पाहत असाल, ज्यांना एक्सपोर्टबद्दल माहिती असेल किंवा एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये काम करत असेल, त्यांना हे काही सांगण्याची गरज नाही. कारण भारतातलं कुठलंही फूड असेल, त्यामध्ये फ्रूट असेल, फूड असेल, त्याला विदेशात खूप मागणी आहे. कारण आपले ही दैवी शक्तीच आहे की आपल्या भारतातला जो फळ तयार होतं याला खूप एक वेगवेगळी चव आहे. त्यामुळं आपण नशिबान आहोत की आपल्या भारतातल्या प्रत्येक मालाला विदेशामध्ये खूप मागणी आहे. त्यामुळं आपलं जे प्लॅनिंग आहे खऱ्या अर्थानं की आपल्याला माल हा एक्सपोर्ट करायचा आहे. एक्सपोर्ट केल्यानंतर एक तर याच्या मागचा एक दुसरा एक उद्देश आहे की आपल्या गावामध्ये या माध्यमातून रोजगारही सुद्धा उपलब्ध होतो. या मजुरांना काम मिळतं, जे गाड्यावाले असतात त्यांनासुद्धा काम मिळतं. ही सर्वच एक सायकलिंग त्या ठिकाणी चालती. तर अशा पद्धतीनं आता जवळपास हा 550-600 झाडांचा प्लॉट आहे. याची आता फोम झाल्यानंतर आपल्याच बाजूला एक 650चा माझा स्वतःचा एक प्लॉट आहे, ते आता आपण चालू केलेले आहे फोमिंग लावणं. तर हा फोम लावल्यानंतर आता जवळपास 4 महिने याला पूर्ण झाले आणि साधारणतः 1-2 महिन्यामध्ये या मालाची हार्वेस्टिंग होईल. आता आपण एक छाटणीचाही व्हिडिओ या अगोदर टाकलेला आहे, आपण पाहिलेलाच आहे. आणि आता आपण छाटणी काही अगोदर बी घेतलेली आहे आणि आता काही जी राहिलेली आहे. तर आता अशा पद्धतीने आपण पेरू फोमची लागवड झाल्यानंतर आपण या, कारण आता हा जो पेरू आहे, मी आपल्यास या व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा दाखवतो. इथं पेरू आहे, तर या पेरूपासून आता जर आपण याचं अंतर पाहिलं तर खूप मोठी फांदी, एक जवळपास 2 फुटाची फांदी तयार झालेली आहे. आणि या पेरूसाठी आपल्याला जर अन्नद्रव्य या पेरूला पाहिजे असेल तर ते फक्त आपल्याला 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 6 पानं या बाजूला आणि 6 पानं या बाजूला, आपल्याला फक्त एवढ्याच पानाची आवश्यकता आहे. म्हणजे आपण एवढा शेंडा आपण या ठिकाणी संपूर्ण झाडाचा पूर्ण छाटणी घेणार आहोत. याच्यापासून फायदा असा की आपण आज ही छाटणी शेंडा कट केल्यानंतर येणाऱ्या 6 महिन्यामध्ये आपल्याला दुसरा एक माल, दुसरा एक सीझन आपलं जांबाचं येणार. म्हणजे हा 2 महिन्यांनी तुटणार आणि त्या 2 महिन्यानंतर 4 महिन्यानंतर, 4 महिन्यांनी परत दुसरा जो आपण आज छाटणी घेतोय पेरू फोम लावल्यानंतर त्याचा माल परत 4 महिन्यांनी निघणार. आजच्या 6 महिन्याला आपला दुसरा माल निघणार. तर अशा पद्धतीने आपण या पिंक तायवान पेरूचं नियोजन करतोय. तर अशा पद्धतीनं आपण शेतकरी बांधवांनी प्रयोगशील बनलं पाहिजे, कारण आज देशामध्ये अन्नधान्याचा आपण जगाला काय लागते, जगाची खाण्यापिण्याची जबाबदारी आपल्यावर, हे डोक्यातला भ्रम काढून टाका. आपल्या शेतामध्ये काय पिकते यापेक्षा आपल्या मार्केटमध्ये काय विकते हे महत्त्वाचं आहे. आपण एक मार्केटचं एक पाहून आपण त्या ठिकाणी आपलं शेतीचं बागायतीचं नियोजन करा. आता हा जो प्लॉट आहे याच्यामध्ये यांना 3 वर्षामध्ये 2 लाख रुपये MRGHच्या माध्यमातून जवळपास हेक्टरी 2.25-2.5 लाख रुपये अनुदान आहे, ते अनुदानसुद्धा मिळालेलं आहे. आता हे त्यांचं तिसरं सीझन आहे. तर हे आमचे बंधू बुलढाणा निवासी आहे, यांचं इलेक्ट्रॉनिकचं दुकान आहे. तर यांनाच आपण पेरूच्या बाबतीत आपण हा पेरू हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रातला लावून आपलं आता हे माल घ्यायचं किती वर्ष आहे?
माझं यावेळेस आता मी जवळपास हे माझं तिसरं हार्वेस्टिंग आहे.
जोरात बोला. तर
या अगोदर मी सोयाबीन या शेतामध्ये सोयाबीन पेरत असताना 3-4 पोते सोयाबीन व्हायची आणि माझं आता 0.75 एकरामध्ये 600 झाडं आहे. आता मला यावर्षी जे मी फोम लावला यामुळे मला डबलचा भाव मिळू शकतो ह्या हिशोबाने मी आता झाडांना फोम आणि पन्नी वापरलेली आहे.
पहिल्या वर्षी आपल्याला या हार्वेस्ट जो आपण पेरू लागवड करून आता 4 वर्ष पूर्ण झालेत, तर आपल्याला ज्यावेळेस सुरुवातीला आपलं माल चालू झाला पहिल्या वर्षी आपल्याला याच्यात उत्पन्न खर्च वजा जाऊन किती मिळालं?
मला पहिल्या वर्षी खर्च उत्पन्न जाता मला खर्च जाता उत्पन्न निव्वळ मला 40-45 हजार रुपये मिळालं. दुसऱ्या वर्षी मी जवळपास 90,000 रुपये उत्पन्न घेतलं. आता या वर्षी माझं हे 1.5 लाखाच्या पुढं उत्पन्न जाऊ शकते अंदाज असा आहे.
तर साधारणतः आपण एका झाडाला या ठिकाणी आपण पाहू शकतो तर एक साधारण ॲव्हरेज आपण 50 फोम त्या ठिकाणी लावतोय. आणि मी स्वतः मार्केटिंग करतो, त्यामुळे मी स्वतः पाहिलेलं आहे की फोम लावलेला पेरू हा माझा पेरू विदाऊट फोम होता तो 30 रुपये किलो विकायचा आणि शेजारच्याचा फोम लावलेला पेरू तोच पेरू 30 साईज 55 रुपये विकायचा. आणि आता याचा जर आपण ॲव्हरेज खर्च जर पकडला तर साधारणतः एका किलो, कारण हा फोम आणि पन्नी हे जवळपास आपल्याला ट्रान्सपोर्टसह 1 रुपया 20 10 15 15-20 पैशापर्यंत पडला. आणि आता जो लागवडीचा खर्च होईल लावण्याचा तो वेगळा. तर असा एकंदरीत साधारणतः एका किलोला 3-3.5 रुपये खर्च येतो, परंतु मार्केटमध्ये त्याचा रेट जवळपास हा 30 न विकतो तर हा 55 विकतो, म्हणजे 20-25 रुपयाचा फरक राहतो. म्हणून आपण या पद्धतीनं शेतीचं नियोजन करावं ही माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती. जर आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर या बागायती क्षेत्राकडे वळावं, हीच माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय बागायतदार, रामकृष्ण.